नमस्कार, मी शीतल धाडवे, राहणार कात्रजमध्ये. गेली 6 महिने मी सरांसोबत रेकीचा क्लास जॉईन करत आहे. तर मी माझे फक्त अनुभव शेअर करते की रेकी म्हणजे काय आणि त्याचे जे एक्सपिरियन्स आहेत हे मी फक्त ऐकले होते पण अनुभवले नव्हते. त्याच्यामुळे मी ऑलरेडी एक रेकीचा कोर्स केलेला, पण मला तिथे पाहिजे अशी प्रॅक्टिस झाली नाही. त्याच्यामुळे मी अनुभव स्वतः घेतलेले नाहीत. तर पहिला अनुभव असा झाला की पहिल्यांदा आपले जे 7 चक्र आहेत, सरांनी 7 चक्र हील करायला सांगितले, त्याच्यानंतर 24 अंग हील करायला सांगितले. ह्या 24 अंग आणि 7 चक्रामध्येच इतकी ग्रोथ होत गेली की आधी तर स्वतःला आपण हील करत करत आपले जे काही प्रॉब्लेम्स असतात किंवा आपले जे काही पेन असतात ते हळूहळू रिलीज व्हायला लागले. त्याच्यानंतर सेकंड थिंग, घरामध्ये जे फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत ते माझे हळूहळू सॉल्व्ह व्हायला सुरुवात झाले. माझे ॲबॅकसचे क्लासेस आहेत, तर माझ्या पहिल्यांदा माझी एक बॅच होती, एकची 2 झाली, 2च्या 3 झाल्या, 3च्या 4, असे माझी मुलं हळूहळू वाढत गेली. त्याच्यामुळे माझं फायनान्शियल ग्रोथ पण होत गेलं. त्याचबरोबर माझ्या मुलाच्या एज्युकेशनमध्ये पण जो मुलगा अभ्यास करत नव्हता तर त्याला पण मी हळूहळू हील करत करत तोही आता अभ्यास करायला लागला. गमतीची अशी गोष्ट की मुलांची बॅग खूप जड असते, तर मी एकदा त्या बॅगेलाही हील केलेलं की ह्याचे बॅग ज्याचं ह्याचं वजन आहे ते कमी होण्यासाठी, तर तेही त्याला नंतर ते हलकं झालं. मुलांना एक्झाममध्ये पण आपण त्यांना की त्यांचा व्यवस्थित अभ्यास व्हावा, त्यांनी जो अभ्यास केलेला आहे तो व्यवस्थित आठवावा म्हणून पण आपण हील करू शकतो. झाडांना आपण हील करू शकतो. मी माझ्या तुळशीला हील केलेलं, माझी तुळस खूप सुंदर वाढलेली आहे. मी माझ्या सगळ्या झाडांना केलेलं, झाडं पण माझी खूप छान वाढलेली आहेत. त्याचबरोबर आपण सूर्याला सूर्यवंदन करत असतो, त्यावेळेस पण आपण ज्यावेळेस एनर्जी आपण तिथे पण वंदन करताना तिथे पण मी एनर्जी ती अनुभव घेतलेली आहे. आपण ज्यावेळेस घराला हील करतो, घराला पण मी माझ्या हील केलेलं आहे, तर घरामध्ये पण पॉझिटिव्हिटी प्रचंड प्रमाणात वाढते. आपण आपल्या गाडीला हील करू शकतो किंवा आपण घर बंद करून ज्यावेळेस बाहेर जातो, आपल्याला असं असतं की आपलं घर व्यवस्थित सुरक्षित राहील का, तर काही चोरी वगैरे होऊ नये म्हणून पण आपण हिलिंग जे की हे आम्हाला सगळं ह्या सगळ्या मोडॅलिटी आम्हाला शिकवलेल्या आहेत आणि त्या आम्ही केलेल्यासुद्धा आहेत आणि त्याचा अनुभव पण आम्ही घेतलेला आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतात जे की आपल्याला तिथे आपल्याला बरेचसे सारे प्रश्न पडलेले असतात किंवा आपल्याला सोल्युशन पाहिजे असतं. मग अशा वेळी आपण आपली हेल्प करण्यासाठी म्हणून हा रेकीचा जो कोर्स आहे ना तो प्रचंड प्रमाणात सुंदर असा आपल्याला म्हणता येईल. आपण स्वतःची तर हेल्प करू शकतो, परत इतरांची पण हेल्प करू शकतो. पण एवढंच आहे, प्रत्येक वेळेस आपला जो मोटिव्ह आहे किंवा आपला जो उद्देश आहे तो आपण प्युअर ठेवणं खूप इम्पॉर्टंट राहतं. आणि जे काही आहे ते ईश्वरीय, म्हणजे डॉक्टर मिकाओ हुस जे आपले रेकी शिक्षक आहेत ते, परत आपली युनिव्हर्सल ब्रह्मांडीय एनर्जी जे काही आहे ते सगळं त्या त्या एनर्जीमुळे आहे, आपल्यामुळे काही नाही. आपण फक्त एक माध्यम आहोत, हे पण एक डोक्यामध्ये ठेवणं खूप गरजेचं राहतं. त्याच्यानं आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अशा काही गोष्टी असतात की आपल्याला त्या असं वाटतं की खूप मोठ्या आहेत. त्याच्यामुळे जर शेतीला पण आपण हील करू शकतो. मी स्वतः माझ्या पप्पांच्या शेतीला हील केलेलं आहे. 6 महिन्यापूर्वीचं उत्पन्न आणि 6 महिन्यानंतरचं उत्पन्न ह्याच्यामध्ये झालेला डिफरन्स त्यांनी स्वतः मला सांगितला. किंवा एखाद्या वेळेस खूप गुंता असतो, कधीकधी नातेवाईकांमध्ये खूप गुंता असतो किंवा भांडणं असतात, ते सॉल्व करण्यासाठी पण रेकीचा खूप सारा अनुभव येतो. आपलं जेवण असू दे किंवा पाणी असू दे, आपण तेही हील करू शकतो. हील करणं म्हणजे काय की आपल्याला फक्त ते जे काही आहे ते आपल्याला एक चांगली ऊर्जा त्याच्यामध्ये निर्माण करून आपल्याला ते हील करणं म्हणजे फक्त एक चांगली एनर्जी आपल्याला ती क्रिएट करायची असते. बाकी हिलिंग म्हणजे असं मोठं काही नसतं. आपण आपल्या फॅमिलीला करू शकतो. एखादे वादविवाद असतात सासूमध्ये किंवा सासूसुना किंवा घरामध्ये इतरांशी कोणाशी वादविवाद असतात, ते पण मिटण्यासाठी खूप मला हेल्प झाली. गैरसमज दूर होतात. ह्या अशा बऱ्याचशा साऱ्या गोष्टी असतात ज्या की आपल्याला माहीत नसतात की त्या होतात कशामुळे. तर ह्याचं इन डिटेल जे नॉलेज आहे, हे सगळं जे जे काही नॉलेज आहे की प्रत्येक प्रॉब्लेमवर सोल्युशन हा रेकी हा एकच मार्ग आहे. आणि जो की आम्हाला स्टेप बाय स्टेप गेली 6 महिने आम्ही सरांबरोबर शिकत आहोत आणि आम्हाला खूप सुंदर पद्धतीने अनुभव घेत घेत आम्ही पुढे गेलो. अनुभव त्याचे इतके सुंदर सुंदर अनुभव यायला लागले की असं वाटलं की हां, किती इझी आहे सगळं किंवा आयुष्य आपलं किती सुंदर आहे. त्याच्यामुळे सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर, वैभव, मान सन्मान असं सर्व गोष्टी जर आपल्याला प्राप्त करून घ्यायच्या असतील आणि एक सुखी जीवन जगायचं असेल आणि इतरांनाही आपल्याला हेल्प करायची असेल तर रेकी हा एक सुंदर उत्तम उत्तम पर्याय हा आपल्याकडे Trivikram Yogic Healing सेंटरने आपल्यासमोर उभा केलेला आहे. त्याची फी अगदी नॉमिनल आहे, जी की इझिली अवेलेबल होईल. बाहेर दुप्पट तिप्पट चारपट ह्याच्यापेक्षा फी आहे आणि शिकवण्याची पद्धत जी आहे ना ती एकदम सोपी आहे. त्याच्यामुळे इझिली कोणालाही कोणीही शिकू शकतं. वयाची कोणतीही अट नाही आहे, शिक्षणाची कोणतीही अट नाही आहे. त्याच्यामुळे इझिली कोणीही हा कोर्स करू शकतो आणि स्वतःची हेल्प तर करू शकतो, आपल्या कुटुंबाची हेल्प करून देऊ शकतो, त्याचबरोबर आपल्या फॅमिलीची इतरांची पण आपल्याला आपले फ्रेंड्स, नातेवाईक त्यांची पण आपण हेल्प करून देऊ शकतो. पण स्वतःची स्वतः हेल्प करण्यासाठी कोणावरही डिपेंड न राहण्यासाठी हा एक उत्तम पर्याय जो आहे तो मी शिकलेली आहे. रेकी ग्रँड मास्टर मी झालेली आहे, याचा मला खूप अनुभव, याचं मी प्राऊड फील करते. त्यामुळे मी सरांचे खूप खूप धन्यवाद मानते. त्याचबरोबर मी Trivikram Yogic Healing सेंटरचे पण खूप खूप धन्यवाद मानते. Thank you.